ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विश्व तायक्वांदो अकॅडमीतील वेदांत मगदूम याने राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत मिळवले सुवर्णपदक, तर राष्ट्रीय शालेय स्पर्धेत निवड. मिरजेतील विश्व तायक्वांदो अकॅडमीतील वेदांत प्रकाश मगदूम याने राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले असून त्याची राष्ट्रीय शालेय स्पर्धेत निवड झाली आहे.
वेदांत प्रकाश मगदूम यांची 18 किलो खालील वजनी गटात राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत निवड झाली. यामध्ये त्याने आपल्या कौशल्याने आणि चांगल्या खेळीने सुवर्णपदक पटकावले. त्यामुळे त्यांची आज मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत निवड करण्यात आली आहे. त्यांनी विश्व तायक्वांदो अकॅडमीचा पहिला राष्ट्रीय खेळाडू म्हणून मान मिळवला. त्यांचे प्रशिक्षक डॉक्टर संकेत कांबळे सर, राष्ट्रीय पंच व राष्ट्रीय प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याला पुढील वाटचालीस सर्वांकडून कौतुक होऊन शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.